आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, shrigonda. shrigonda तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प येस मार्ट, मांडवगण रोड, shrigonda, जिल्हा अहिल्यानगर.
नमस्कार मित्रांनो, shrigonda तालुक्यामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या कोणत्या ना कोणत्या निवडणुकीचे पडघम हे वाजू लागले आहेत. खरं तर यामध्ये पक्षाचा कार्यकर्ता जो तळागाळामध्ये काम करतो, इतरांना हवाहवासा वाटतो, नवे नव्हे तर त्यांच्या घरी सकाळपासून दुपारपर्यंत आपले वेगवेगळे प्रश्न घेऊन येणारी मंडळी सुद्धा आहेत. खरं तर अशीच मंडळी जी आपल्या समाजासाठी दिवसरात्र झटतात आणि पक्षासाठी योगदान देतात, नक्कीच येणाऱ्या काळामध्ये विद्यमान आमदार असतील किंवा भारतीय जनता पक्ष असेल, नक्कीच यांची निवड केल्याशिवाय राहणार नाही. खरं तर आज आपल्याबरोबर पेडगाव येथील जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, गेली अनेक वर्षापासून पक्षाचं काम करतायत, असे दादासाहेब शिर्के आपल्या बरोबर आहेत. आपण त्यांच्याकडे गप्पा मारूयात. दादासाहेब, नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, खरं तर तुम्ही गेली अनेक वर्षापासून पक्षाचं काम करता आहात, राजकारणामध्ये सक्रिय आहात. आतापर्यंत आपण अनेक निवडणुका लढलेल्या आहेत आणि आता आपली इच्छा आहे की पंचायत समिती आपल्याला करायची आहे, तर त्याबद्दल काय सांगाल, का आपली इच्छा झाली अशी?
इच्छा अशी की कार्यकर्त्याला कुठेतरी न्याय मिळावा. पहिल्यापासून आपण आदरणीय बबनदादांच्या नेतृत्वात काम केलं. आत्ता सध्या विद्यमान आमदार विक्रमसिंह पाचपुते यांच्या नेतृत्वात आम्ही कामं करतो. तर कार्यकर्त्याला कुठेतरी एक न्याय मिळावा. एक आढळगाव गटात अशी परिस्थिती की तो जेणेकरून बबनराव पाचपुतेंना मानणारा हा गट आहे आणि त्या गटाच्या माध्यमातून आम्ही तळागाळापर्यंत काम करीत असतो. तर त्या कामाची दखल घेऊन आदरणीय विक्रमदादांनी, बबनदादांनी विचार करून एक तर जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीचं तिकीट द्यावं अशी आमची कळकळीची विनंती आहे.
आता आपल्याला जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समिती लढण्याची आपली इच्छा आहे, तर त्या अनुषंगानं आतापर्यंत हा जो गट आहे किंवा हा गण आहे, आढळगाव गण असेल किंवा जो असा गट असेल, यामध्ये आपण आतापर्यंत लोकांपर्यंत कशा पद्धतीने पोहोचले आहात, काय सांगाल?
हो. लोकांपर्यंत असं की बुवा आम्ही पडद्यावरती कधी किंवा सोशल मीडियावरती कधी जाऊन किंवा व्हॉट्सअपवरती काही स्टेटस ठेवून अशी कधी आम्ही म्हणजे लोकसेवा केली नाही. प्रत्यक्ष लोकांच्या सुखादुखात बबनदादाच्या पावला पाऊल ठेवून आम्ही सुखादुखामध्ये सामील होतो. का लग्न कार्य, मैत, दहावं या सगळ्या गोष्टी आम्ही करतो गण आणि गटामध्ये. तर जसा जसा टाइम मिळेल तसा तशा पद्धतीने आम्ही काम करत राहतो.
संधी मिळाली तर आपण कशा पद्धतीनं इथं जी राहिलेली कामं आहेत, अशी कोणती कामं आहेत ती आपण करू शकाल?
तसं तर बहुसंख्येने आदरणीय विक्रमदादा आणि बबनदादा यांनी आढळगाव गटातच काय पण पेडगाव ते गण हा ह्याच्यात पुरेपूर्ण कामं झालेली आहेत. राहिलेली कामांची संधी आम्हाला द्यावी, त्याच्या माध्यमातून आम्ही जरूर गणाचा आणि गटाचा विकास करू.
आता हे जर आपल्या निवडणूक आता करताना किंवा भविष्यामध्ये आपल्या पुढे कोणते कोणते आव्हान असणार आहेत?
आपल्या पुढे आव्हान असं तर तसं म्हणजे गणामध्ये तर बिलकुल असं आव्हान वाटत नाही, पण तरी सुद्धा आव्हानाला तर इच्छुकाची भरती जास्त आहे. काही लोक विधानसभेला सोडून गेली, IMI वरती आमच्या नेत्यांना शिव्या देत होती आणि आता तेच लोक आमच्या नेत्याकडे जाऊन तिकीट मागतात, 4-2 नरसाळी घेऊन तिकीट मागतात की आम्हाला तिकीट जाहीर झालं, त्याचे आम्हाला जरा दुःख होतं. म्हणून आम्हाला वाटतं की बाबा आम्हाला सच्चा कार्यकर्त्यांना न्याय मिळावा.
जर समजा आता आपल्याकडं विकीदादांनी मोठ्या रस्त्याचं काम, भरीव काम केलेलं आहे, त्या अनुषंगानं अजून अशी कोणती कामं आहेत खरंच ते करणं खूप गरजेचं आहे जे आपल्या माध्यमातून होऊ शकतात?
भरीव कामं केले. बरोबर आहे. आपलं बहादूरगड किल्ला आहे, म्हणजे आता जो धर्मवीरगड म्हणून ओळखला जातो, त्याचा विकास करणं गरजेचं आहे. श्रीगोंदा रस्ता चालूच आहे, काष्टी ते पेडगाव हा रस्ता चालू आहे, सरस्वती नदीवरचा पूल जोरदार चालू आहे. त्याच्या माध्यमातून राहिलेली कामं अशी किरकोळ किरकोळ कामं राहिलेली आहेत. समाज मंदिर असेल, मंदिर असेल, याला भरघोसपणाने निधीही दिला आहे त्यांनी. तर त्या निधीच्या माध्यमातून राहिलेली कामं गावातच नाही पण गणात आणि गटात सुद्धा करावं अशी इच्छा आहे भाऊ आमची त्यांच्या माध्यमातून.
तुम्हाला मागाचा जसा प्रश्न विचारला, खरं तर प्रत्येक गावामध्ये आमदारांच्या माध्यमातून विकास कामं झालेली आहेत, परंतु जेव्हा प्रत्यक्ष आपण त्या गावाने जाता, भेटी देता किंवा काही नागरिक आपल्याला भेटतात, साधारणतः कुठली कामं त्यांच्या माध्यमातून आपल्या डोळ्यासमोर येत आहेत?
आता तसं बघायला गेलं तर बहुतांश गाव म्हणजे मेन मेन जी रस्त्यांची कामं असतील किंवा सभामंडप असेल किंवा दलित वस्तींची कामं असतील, ही भरीव कामं झालेलीच आहेत आमदार निधीच्या माध्यमातून. परंतु आम्हाला असं वाटतं की बुवा पेडगाव आणि इतर गणामध्ये अंतर्गत रस्ते, गावातले रस्ते कॉन्क्रिटीकरण व्हावं अशी एक आमची इच्छा आहे. किंवा वाड्या वस्तीवर पाणी पोहोचलेलं आहे, त्या पाण्याच्या माध्यमातून वस्त्यावर पांदन रस्ते असतील, ही कामे व्हावी अशी आमची इच्छा आहे आणि त्या त्या माध्यमातून आम्ही इलेक्शन लढण्यासाठी सज्ज आहोत. हा, शाळेत आता एक इथं वर्ग खोल्यांचं शाळेंचं म्हणजे काम पूर्ण झालेलं आहे, खाल्लाकडच्या शाळेचं काम आहे आणि शंकरनगरची एक शाळा आहे.
तर अशा शाळांना बुवा त्याची कामं जिल्हा परिषदच्या माध्यमातून व्हावीत अशी आमची इच्छा आहे.
खर तर भीमा नदी पट्टा म्हणजे शेडगाव पासून असेल तर अगदी निमगाव खोलीपर्यंतचा, म्हणजे गार, कवठा, अनगर, पेडगाव हे सर्व गावं आहेत. खरं तर ही गावं इतरांना प्रेरणादायी आहेत, कारण या ठिकाणी किल्ला आहे, संभाजीराजांचं जाज्वल्य इतिहास या ठिकाणी घडलेला आहे. त्या अनुषंगानं जे आपले नागरिक आहेत, जे उद्याचे मतदार आहेत, त्यांना आपण काय आवाहन कराल?
त्याचं असं आहे की आतापर्यंत आपल्याला श्रीगोंदा कारखाना राहायचा, तर त्याच्या माध्यमातून दादांनी दोन्ही कारखान्याची उभारणी केली. त्याच्या माध्यमातून बोरपट्टा असेल पूर्ण, तो लिमगाव खलू ते पर आपला जलालपूरपर्यंत, तर त्या पट्ट्यामध्ये असा भरीव असा ऊस पिकतो. तर ऊसासाठी फार मोठं योगदान आहे त्यांचं, किंवा त्यांच्या माध्यमातून गोरगरिबांना न्याय मिळतो आणि ती कामं अगदी जोरात आमदारांच्या माध्यमातून चालू आहेत. ऊसाला योग्य दर, योग्य भाव, मोफत साखर अशा गोष्टी आमदारांनी केलेल्या आहेत. नागरिकांना माझी एकच विनंती की बाबा दिलेल्या संधीचं आम्ही नक्कीच सोनं करू आणि तुमच्या सेवेला सदैव शिर्के कुटुंब सामर्थ्य असतं. रात्रंदिवस अहोरात्र तुमच्यासाठी आम्ही झटतच असतो. त्याच्यामुळे इथून पुढेही तशी संधी द्यावी अशी मी आग्रहाची विनंती करतो मतदारांना.
खरं तर आपल्या पेडगावमधून अनेक मातब्बर कार्यकर्ते, नेते पंचायत समिती, जिल्हा परिषद इच्छुक आहेत, तर त्याबद्दल काय सांगाल?
आदरणीय बबनदादांनी मला ठाणे जिल्ह्यामध्ये 10 वर्षाची जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी दिली, यशस्वीरित्या पार पाडली. त्यानंतर आदरणीय दादांनी सांगितलं की आता बस झालं, गावाकडे चला. आणि मार्केट श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीला मला त्यांनी 6.5 वर्ष संधी दिली. त्या संधीचं मी अगदी मोकळेपणाने त्यांचा कुठेही डाग न लागता त्यांना संधीचे सोनं केलं आणि जबाबदारी यशस्वीपणे मी पार पाडली. आणि त्याच्या आत्ता चालू जिल्हा परिषद आरक्षण जाहीर झाल्या झाल्या की आदरणीय बबनदादाकडे जाऊन परत बोलतो की मी प्रवेश करतो आणि मला संधी द्यावी, तर त्याचाही विचार आदरणीय दादांनी, विकी दादांनी करायला पाहिजे. दुसरा विषय असा आहे की गणेश जिटे सच्चा कार्यकर्ता आहे. त्या कार्यकर्ता गणेश जिटे आणि दादासाहेब शिर्के ही जोडी आहे आणि त्यांनी तर गाव पातळीवरती पक्ष टिकवला आहे. शिव्या देतील कोणी, काही करतील तरी आम्ही हसत हसत घेऊन जातो पुढे. लोक आम्हाला नाव ठेवतात तरी आम्ही पुढे चालत राहतो, की कारण का आपला नेता पुढे चाललाय, त्याच्या मागे आमचं चालणं काम आहे. पण आधी मध्येच कोणी पण येऊन जर कोणी असं जर करणार असेल तर नेते भाऊ विचार करतील आमचा नक्की. आम्हाला खात्री आहे, आमचा नेत्यावरती आमचा विश्वास आहे.
खरं तर दादासाहेब शिर्के यांनी अगदी स्पष्टपणे मत आपल्यासमोर व्यक्त केलेलं आहे. खरं माजी मंत्री बबनराव पाचपुते असतील, विद्यमान आमदार विक्रमदादा पाचपुते असतील, हे सुद्धा नक्कीच आपले जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, गेले अनेक वर्षांपासून सावलीसारखे आपल्या बरोबर आहेत, यांचा विचार नक्कीच करतील किंवा जे नवीन जे उमेदवार इच्छुक आहेत त्यांना सुद्धा योग्य ठिकाणी संधी देतील, परंतु आपल्या कार्यकर्त्यांना आलेली संधी न डावलता त्यांना त्या संधीचं सोनं करण्याची संधी नक्की देतील अशीच अपेक्षा आहे. एकूणच हा आढळगाव गट जो आहे आणि भीमापट्टा आहे हा शिर्के कुटुंबांना मानणारा आहे.
यामुळं आमदार पाचपुते हे सुद्धा नक्कीच त्यांच्या निर्णयाचं स्वागत करून त्यांना तिकीट देतील, उमेदवारी देतील आणि चांगल्या पद्धतीनं हे दादासाहेब शिर्के हे निवडून येतील अशीच मतदारांची अपेक्षा आहे. श्रीरंग साळवे, दत्ता जगताप, Daksh Times24 साठी shrigonda, Ahilyanagar.